नमस्कार, मी पूजा, आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मला मार्केटला जायचं आहे. जसं की तुम्हाला मागे सांगितलंच आहे मी, माझ्या आईच्या घराचं बांधकाम चालू आहे. तर तर बांधकाम कंप्लीट झालं आहे घराच्या आतमधलं, बाहेरचं व्हायचं आहे थोडं, पण तिला शिफ्ट व्हायचं आहे, जायचं आहे तिला. तर छोटीशी पूजा ठेवली आम्ही गृहप्रवेशची, तेच सामग्री घ्यायला मार्केटला जायचं आहे आज. त्याच कामासाठी थोडी धावपळ चालू आहे, म्हणून व्यवस्थित माझी व्हिडिओ येत नाही आहे, तुम्ही सर्वांनी समजून घ्या. खिडक्या बनवायला टाकल्या होत्या, ते झाल्या का खिडक्या म्हणून बघायला गेलो होतो आधी खिडकीच्या दुकानात, नंतर पूजेचं सामान घेण्यासाठी गेलो मार्केटमध्ये. दुकानदाराला पूजेच्या सामग्रीची लिस्ट दिली आम्ही, त्याप्रमाणे ते सामान काढत होते. काय काय सामान लागत होते विचारत होते आम्हाला, तर त्यांनी पूर्ण लिस्टप्रमाणे सामान काढून दिलं. पीस, नारळ वगैरे जे सर्व लागते पूजेला सर्व सामान काढून ठेवलं त्यांनी. आणि होमसुद्धा आहे, तर त्याचं पण सामान घेतलं आम्ही. तर सामान घेऊन आईच्या घराकडे निघालो सामान ठेवण्यासाठी. शहरात खूप जोरदार तयारी चालू आहे नवरात्रीची. दुर्गादेवी बसते त्यासाठी मंडप सजवणं चालू होतं. आमच्या यवतमाळ शहरातील दुर्गादेवी उत्सवाचा दुसरा क्रमांक लागतो पूर्ण भारतामध्ये. आईकडे पोचलो. नंतर क्वार्टरवर खूप मोठं लिंबूचं झाड आहे, तर लोणचं करण्यासाठी लिंबू तोडून घेतले आम्ही थोडे. झाडाच्या वर खूप मोठे लिंबू होते, हात नव्हतं पोचत, तर आईनं मोठी काडी आणून दिली होती, तर काडीनंच लिंबू तोडले आम्ही खूप सारे. नंतर आत्यानं घरी आल्यावर लिंबाची फोडी कापून घेतल्या लोणचं करण्यासाठी. अनन्याला केक खायचा होता, तर मी घरीच पार्ले बिस्किटचा केक बनवला. याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकली आहे मी, तुम्ही बघा आणि नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो. लहान मुलांसाठी तर खूपच छान आणि घरच्या सामग्रीमध्ये खूप झटपट बनतो हा केक.
तर आमचा केक तयार झाला आहे. आता अनन्या केक कटिंग करणार आहे, है ना अनन्या?
Mati.
कसं काय चाकू तिकडे चाकू आहे, दाखव तरी सर्वांना चाकू दाखव.
Au. Sagu.
हा चल इथे बस, इथे इथे इथे. आपा आजीला बोलव जवळ, आजीला बोलव, ये आपाला बोल, आपाला.
Ati apa apa?
आम्ही सर्व फॅमिली आता केक कापणार आहे, या सर्वांनी खायला. चल कापण कापण.
Mi satu. Mi satu.
हॅपी बर्थडे म्हणा सर्वांनी का?
Happy birthday.
Happy birthday to you Ananya.
Eh.
या सर्वांनी खायला केक. अनन्या आवाज बोलत देतो. छान आहे आणि छान आहे, असं कर, असं कर, छान आहे, छान आहे, असं कर. बापरे, आजी छान आहे, छान आहे, छान आहे.
Sani.
आजीला आपाला, आजीला आपाला, आजीला आपाला.
Apa jadi?
तर संध्याकाळी असंच केक कटिंग करून एन्जॉय केला आम्ही. अनन्याचा बड्डे नव्हता, पण बड्डे म्हणूनच केक कटिंग केला होता. तिला पण खूप छान आवडतो केक आणि खूप एन्जॉय केला तिने. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.